मित्रांनो, रिटर्नच्या ट्रिपमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करायचा नाहीये. हलगर्जीपणा म्हणजे येताना आपण जे शॉर्टकट घेतला तो आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा लॉंग कट होता, 11 तास. इथं पोलीस पाठीमागं थांबलेले, अक्षरशः राईट साईडच्या लेनमधले ना सगळे जे हेवी व्हेकल्स वगैरे, टेम्पो, ट्रक सगळे साईडला घेतले. ठीक आहे. तर मित्रांनो, झालं आपलं डिझेल फुल करून आणि भावांना आपली गाडी लय आवडली. कैसी लगी गाडी?
एक नंबर.
<laughs> हो, दगड बघा, दगड किती लांब गेला. बाई शपथ, आपल्या टायर घालणं ओढून. मित्रांनो, याच्यामध्ये आपला काय लॉस नाही, याच्यामध्ये प्रॉफिटच झाला आपल्याला. हे भाडं आपलं लवकर झालं, कमी टायमामध्ये जास्त कमाई झाली. मित्रांनो, सुकून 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 त्या गोष्टीचा ड्रायव्हरला जे पाहिजे ना, जेव्हा ते भेटतं, खरंच सुकून आहे, सुकून. <laughs> मित्रांनो, मी आत्ता आहे स्वागत पेट्रोल पंप, स्वागत धाबा, जे इंडियन ऑइलचं जे डेस्टिनेशन आहे आपल्या ड्रायव्हर लोकांसाठी, त्या ठिकाणी एक मस्त गरम गरम चाय घेतली मित्रांनो. आणि माझ्याकडे बघून वाटत असेल तुम्हाला मस्त फ्रेश झालोय की नाही. सकाळचे मित्रांनो किती वाजले ना ते बघा पहिलं, 8:45 वाजलेत. मी सकाळी 6:30ला उठलोय आणि मस्त फ्रेश वगैरे झालो. इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं जी सोय आहे ना, इथं धाबा, इथं हॉटेल्स वगैरे, परत ट्रकला पार्किंग वगैरे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं ड्रायव्हर लोकांसाठी स्पेशल हौदा आहे. हौद्यात बी आंघोळ करू शकता. प्लस इथं तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, इथं जवळपास 4 ते 5 शावर लावलेत आणि अक्षरशः त्या शावरमध्ये गरम पाणी, काय गरम पाणी, हा मित्रांनो या शावरला गरम पाणी आहे. आणि विचार करा, थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला गरम पाणी भेटलं तर, आणि अशी मस्त अशी गरम गरम चहा भेटली, काय पाहिजे. एक नंबर बनवला यार चहा. खरंच गुजरातमधलं जेवण आणि गुजरातमधला चहा एक नंबर. आता आपण डिस्कस करू की हे ठिकाण कुठे आहे. नॅशनल एक्सप्रेसवे 1, जो वडोदरा अहमदाबाद जो हायवे एक्सप्रेसवे, तिथं तुम्हाला बघा त्या 100 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये ना एक फुडवे भेटेल. तर येता नाही मी, आता येता नाही मी वडोदऱ्याला पोहोचलो नाही, वडोदऱ्याच्या अलीकडे 30-40 किलोमीटर आहे मी. तर त्या फुडवेला आहे ना घर, अपना घर, इंडियन ऑइलची जी परियोजना आहे तिथं मी थांबलेलो आहे मित्रांनो. अक्षरशः ना असा एक्सपिरियन्स घडलाय ना, सकाळी सकाळी गरम पाण्यानं आंघोळ करायला भेटली. दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक सांगतो, ड्रायव्हरला आहे ना शक्यतो गरम पाणी कुठं भेटत नाही आणि अशा थंडीच्या दिवसात तर सोडूनच द्या. मस्त अशी इथं झोप झाली, मस्त आंघोळ झाली आणि मस्त आता आपण निघणार आहे. तर दिवसाची सुरुवात करूया मित्रांनो, या ब्लॉगची पण सुरुवात करूया इथनंच, गुजरात अहमदाबादच्या पुढं आणि वडोदऱ्याच्या अलीकडनं. आज आपला प्रवास होणार आहे मित्रांनो, लगभग आपला 550 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे, बरोबर? हा, 550 किलोमीटरचा प्रवास आपला राहिलेला आहे. तर चला ब्लॉगला इथनं सुरुवात करूया. पहिल्यांदा बघत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवर बघत असेल तर फॉलो नक्की करा. तर चला मित्रांनो, चहा संपू आणि निघूया. मित्रांनो निघू आता आपण. आपला व्हिडिओ पण 90% हे करून घेतला, एडिट करून घेतलाय कालचा ब्लॉग. भरपूर टाईम झाला, आपण लय टाइमपास केला. जवळपास 9:30 वाजले आता आपल्याला इथंच. ठीक आहे, पुढे वरती सीट बेल्ट टाकू. मागं कोणी आहे का? आणि एक गडबड झाली मित्रांनो, गडबड सांगतो मी तुम्हाला. पहिलं गाडी मागं घेऊ, काढून घेऊ. तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा झालाय, आपल्या गाडीच्या वरती जो उभा रॉड असतो का, तो रॉड राहिलाय विसरून डायरेक्टली अहमदाबादला. म्हणजे की जिथं आपण काल लोड केली. बापरे, हिला काय झालंय बे मित्रांनो? याला काय म्हणतात माहितीये का? शरीर जागेवर राहणे आणि आत्मा निघून जाणे. हे बघा काय कांड झाला असेल बाबा इथं. का इथं आणून लावली गाडी, काय ऍक्सिडेंटच इथं झालाय. भाऊच्या गाडीच्या बॉडीची डेड बॉडी झाली ना. हे बघ मालिक, मालिक, गाड़ी की तो माँ बहन एक हो गई मालिक. ये देखो, केबिन विबिन सगळंच गायब. बाप रे, लय भयानक हादसा आहे. आता आपण लागतोय हायवेला. चला, एकदम आरामशीर हायवे घेऊ. 20-25 किलोमीटर मित्र वडोदरा आहे. चला चला चला, फायनली हायवे टच. ट्रकचं बघितलं का काय झालंय? पूर्ण वाभारे निघलेत बाबा, वाभारे. तर चला मित्रांनो, आता निघूया टॉपोटॉप. आपला रॉड राहिला विसरून, तर आपल्याला त्या गोष्टीची खंत आहे. काय आहे, घाई गडबड झाली रात्री त्या पार्टीनं ना, काय सांगायचं. एक तर लेट केला आणि झोपाच्या भरामध्ये तो पाईप तिथंच राहिला. आता मी त्याला फोन करून सांगितलंय, भाऊ जपून ठेव माझी अमानत, नेक्स्ट टाइम आलो की घेऊन जाईल, नाही का. तर आता मला काय वाटतंय, नॅशनल एक्सप्रेस वे 4 मुंबईकडे जाता येतं इथनं, पण आपण आपल्या NH 48नंच गाडी दाबू. ठीक आहे मित्रांनो, रिटर्नच्या ट्रिपमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करायचा नाही आहे. हलगर्जीपणा म्हणजे येताना आपण जे शॉर्टकट घेतला तो आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा लॉंग कट होता. 11 तास लागले आपल्याला इकडे पोहोचायला. पण जाताना मित्रांनो आपण तसा हलगर्जीपणा करणार नाही. शॉर्टकटच्या नादात लॉंग कट घ्यायचा नाही आपल्याला. आपण आता भला टोल जाऊ, काही जाऊ, जे जायचं ते जाऊ, पण आता आपण हायवे टू हायवेटच जाणार. म्हणजे आपला प्रवास होणार आहे इथून डायरेक्टली नवसारी, नवसारीमधनं आपण लेफ्ट टर्न घेऊन सापुताऱ्यामधनं जाणार आहे. आपली गाडी अंडर लोड आहे, अंडर हाईट आहे, काही प्रॉब्लेम नाही, पूर्णपणे 100% काय देते भाऊ. बॅरिगेड तोडतो काय, 100% काय देते, तेव्हा काही टेन्शन नाही, काही वांधा नाही. कारवाला डायरेक्ट घुसला होता. <laughs> कितना घाई कर रहा हो, <laughs> घाई करतो होता घाई. तर चला आता आपण डायरेक्टली हायवे टू हायवे बडोद्यामध्ये पोहोचलोय थोडक्यात. हे लास्ट एक्झिटचा टोल होता ह्यो नॅशनल एक्सप्रेस वे 1चा. तर डायरेक्टली वडोदरा. हेवी व्हेकलवाल्यांना खरंच विनंती राव, खरंच एक रिक्वेस्ट आहे, लिया हायवेला तरी लेफ्ट साईड लेन पकडून चालत जावा एक साईडला. हे बघा कसलं म्हणजे एक अपघात होऊ शकतो. तिकडे एक गाडीवाला थांबलाय लेफ्टच्या लेनमध्ये आणि इकडून हे लोक का दोघांमध्ये रेस लागल्यासारखं, ना ह्यो मागं राहतोय ना ह्यो पुढं जातोय.
नुसती धरपकड धरपकड चालली माहिती आहे का. लेफ्ट साईड लेन पकडून चालायला पाहिजे, एक लेन मोकळी सोडायला पाहिजे. हा तुम्ही ओव्हरटेक करा, पण मग दुसऱ्यांना पण समजून घेतलं पाहिजे. जर तुझा स्पीड कमी आहे तू थोडा अजून स्लो कर, याला पुढे येऊ दे तुझ्या, जर तू हळू चालायचंच आहे का. काय सांगायचं. चला आता आपण लेफ्टना ओव्हरटेक करून पुढे निघून जाऊ. भाऊकड चांगलाच हेवी लोड दिसतोय. प्लास्टिकचे पाईप नाही नाही मेटलचे मेटलचे. मित्रांनो आता आपण पोहोचतोय सुरतला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा पण तुम्ही या NH 48 वरनं चालताना जवळजवळ वडोद्यावरनं निघाल्यानंतर ना हे 3 लेनचा रस्ता आहे, मतलब इकडं 3 आणि तिकडं 3. एक गोष्ट लक्षात ठेवायची हमेशा, ही राईट साईडच्या लेनमध्ये ना शक्यतो गाडी चालू नका, ठीक आहे. लेफ्ट साईडच्या ह्या 2 लेनमध्ये तुम्ही इथून ओव्हरटेक करा, त्याला लेनना कंटिन्यू चला. थोडाच वेळ आधी ना इथं पोलीस पाठीमागं थांबलेले, अक्षरशः राईट साईडच्या लेनमधले ना सगळे जे हेवी व्हेकल्स वगैरे टेम्पो ट्रक सगळे साईडला घेतले, ठीक आहे. शक्यतो काय करत जावा, या लेनला फक्त आहे ना इमर्जन्सी ओव्हरटेकिंगसाठी यूज करत जावा. ओव्हरटेकिंग झाली ना लेफ्टला रस्ता खाली आहे, आपल्या लेफ्टला येऊन कंटिन्यू ड्राईव्ह करा, काही प्रॉब्लेम. पण कंटिन्यू या लेनमधनं चालू नका. मी तर असं ऐकलं का 5 का 10 हजार रुपये फाईन मारता येते डायरेक्टली, ठीक आहे. असं मी ऐकून आहे बरं का, पण ज्याला माहीत असेल त्यांनी सांगावं मला. या लेनमधून चालू नका, ही फास्ट लेन आहे शक्यतो. हे बघा हे जातात, हे लोकलवाले येतं. आता सध्या इथं पोलीस नाही म्हणून ठीक आहे, पण भरपूर ठिकाणी असं अचानक पोलीस वगैरे तुम्हाला साईडला घेऊ शकतात. आलोय मित्रांनो आपण डायरेक्टली जेवण करण्यासाठी. हॉटेल काय आहे काय माहीत, हॉटेल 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 सहयोग सहयोग. आपण इथं थांबलेलो का पहिलं कधी? थांबलो असेल. गाडी इथं पार्क करू, तर रुबाबात खाली घुसणार नाही, पण इथं लावून टाकू. तर चला मित्रांनो जेवण करूया. भाई क्या खाना मिला यार. हा दिल गार्डन गार्डन झाला, दिल गार्डन गार्डन. खरंच म्हणजे या हॉटेलांनी मित्रांनो तुम्हाला दिसायला इथले हॉटेल मोठे दिसतील, जेवण स्वस्तपणे, चांगलंपणे, साफसुथरपणे, ठीक आहे. दुसऱ्या तुम्ही इकडं साऊथला जा, तुम्हाला राजस्थानी धाबा, पंजाबी धाबा या ठिकाणी खावं लागतं, तिथं साफसफाई नाही काय नाही. पण गुजरात साईडला जर तुम्ही आलात ना, तुम्हाला हे मोठे मोठे हॉटेल्स दिसतात, ते बाहेरून तुम्हाला असं बघून वाटेल की खरंच हे कॉस्टली, लय कॉस्टली असतील बरं का, पण तसलं काही नाही आहे, ठीक आहे. अक्षरशः 180 रुपयामध्ये मी थाळी घेतलेली, बटर रोट्या प्लस त्याच्यामध्ये 2 भाजी, दाल, राईस, पापड आणि ताक.
एवढं भेटतंय मला सांगा, जेव्हा आपण बाहेर कुठंतरी जर थाळी घेतली ना, 200-250 रुपयाला थाळी, त्याच्यामध्ये ताक कधी नसतंय असतंय नाही का. आणि परत भाजी एकदम चवदार नाही, पण भाजीची चव वगैरे एकदम भारी, पोटाला एकदम पचण्यासारखी, मस्त मजा आली बघा मित्रांनो. तर चला आता आपण आपला पुढला प्रवास कंटिन्यू करू. आता आपण चिखलीमधनं आहे ना मित्रांनो, आपल्याला एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो आपला रूट आहे ना काही असा असणार आहे. आपण नवसारीच्या अलीकडे चिखलीमध्ये आपण, ठीक आहे. आपल्याला पारडी वलसाडच्या पुढं जाऊन आहे ना एक किल्ला पारडी ना, किल्ला पारडीमधनं लेफ्ट मारायचा आहे आणि त्यानंतर ना आपण डायरेक्टली जाणार आहोत आपल्या इकडं. एक सेकंड, मागं बघ बाबा, मारतो काय, थांब जरा थांब. अरे इथं अरे तू तिकडून इकडे घुसायला लागला, इकडे कुठं जागा आहे का? थांब जाऊन या. हे जगा आहे घुसणे की, ये कुठून घुसायला लागलाय, याच्या बापानं केलं होतं. <laughs> कुठून असा आलाय <laughs> आईच्या गावात. तर आपण कुठं होतो? हा, आता आपण ही चिखलीमध्ये, चिखली ही गुजरातची चिखली बरं का. हा, तर आपल्याला सरळ आता जाऊन पुढं 55 किलो म्हणजे लेफ्ट मारायचा आहे आणि डायरेक्टली आपण मग जाणार आपलं घाटातनं मस्त नजाऱ्याच्या मजारा घेत. चला जेवण झालंय पोटभर, मस्त निघूया. Indian Oil, Indian Oil, finally Indian Oil पंपावरती यावंच लागतंय. झोपले बाबा सगळे. अरे वा की आराम. <laughs> त्यांच्याकडे गिराईक नाही तर झोपले सगळे. चला फुल करून घेऊ मित्रांनो, गाडी रिझर्व लागली, जास्त अंत नाही बघायचा. 90 रुपये 77 पैसे. हा पेट्रोल रॉकेट बना नाही का गाडी को. तर मित्रांनो झालं आपलं डिझेल फुल करून आणि भावांना आपली गाडी लय आवडली. कैसी लगी गाडी?
एक नंबर.
<laughs> फोटो घेते ते. ऐसा ले ले, ऐसा ले ले, हाँ साइड से ले ले पूरा. अपना कार्टून पसंद आया उनको, फिर भी वॉश नहीं करी, नहीं तो फिर बहुत डेंजर लगती दिखने में. चलो ओके, thank you भाई. लगभग आपल्या गाडीमध्ये बसलंय 40 लिटर बसले मित्रांनो, म्हणजे 5 ते 6 लिटर होतं. ओके, आईडी नाम डालो ना, ये क्या इधर है ना, ये देखो इसके ऊपर, हाँ, Somnath Avhad डालो, Somnath Avhad Vlogs. हाँ यूट्यूब पे, यूट्यूब Somnath Avhad AVHAD.
मिल जाएगा 2 दिन के बाद व्हिडिओ. चलो, thank you. चला, आपला एक सबस्क्रायबर पण वाढवला. <laughs> तुम्ही सगळे म्हणशाल सोमनाथ भाऊ डिझेल लईच लागलं. हो मित्रांनो, डिझेल लईच लागलं. जाताना जी आपण काशी केली ना त्याचे फळ भोगतोय आपण, ठीक आहे. जाताना जर आपण तिकडून नसतो गेलो ना त्या मार्गे, आपलं एवढं डिझेल लागतच नाही. आता बघा, आपलं टोटल 1157 किलोमीटर झाले. 2 टाक्या संपल्यात आपल्या. किती? 2 टाक्या. आपलं झालं पाहिजे जवळजवळ 1250, हा 1250 किलोमीटर झालं पाहिजे. 150 किलोमीटरचा, नाही 100 किलोमीटर, हा 150 किलोमीटरचा, 150 किलोमीटरचा डिफरन्स आलाय मित्रांनो. 150 किलोमीटरचा ॲव्हरेज धुळीस मिळालं, धुळीस मिळालं. चला आता निघूया, थोडंच राहिले, पोहोचूया. मित्रों, हम उसी गली में पहुंचे जिस गली का हमको बहुत बहुत ही मतलब तिटकारा था. हमने वो जिस गली को धुतकारा था उसी गली में पहुंचे भाई. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, ही MH 15 JW 3692 या पिकअपमध्ये सुकट बोंबील भरलंय. असला खमंग वास सुटलाय ना पाठीमागं, आणि तिच्या पाठीमागं मीच आहे केव्हाच पुढं जाता आहे ना तिच्या. <laughs> असला वास सोडलाय ना गाड्यानं, सगळे बोंबील आणि हेच भरून चाललाय, ठीक आहे. फुल गाडी भरलेली. कदाचित ह्यो नाशिकचा जे म्हणलं तिकडेच चालला असेल, नाशिक मार्केटला. फुल वास सोडला त्यानं, ठीक आहे. आणि मित्रांनो, आपण त्याच रोड म्हणजे धरमपुरीचा जो रोड आहे ना, जो घाट आपल्याला जाम लागला होता त्या घाटाच्या आपण अलीकडे आणि त्याच रोडला लागले परत. ॲक्च्युली आपल्याला रस्ता इथून सगळा पूर्ण खराब लागला होता, आता ह्यो पण खराबच लागणार आहे. आपल्याला इकडं सापुत्र्यामधनं जायचं होतं, सापुत्र्यासाठी पहिला लेफ्ट होता, मी दुसरा लेफ्ट मारलाय. जाऊ दे आता, काय करता, झाली चुकी, घ्या सभाधून. <laughs> धुराडा बघा फक्त, धुराडा. असला रस्ता खराब आहे ना, नुसता धूळ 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 धूळ, जबरदस्त धूळ आहे. आणि बघू आता पुढं आहे थोडा रस्ता चांगला आहे, हे थोडासा घाट सेक्शन आहे म्हणून, बाकी आहे रस्ता चांगला. बघूया चला. यो बघा गुजरातचा जे बंद पडलेला RTO checkpost जुनावाला, ठीक आहे. हे बघा, असा होता गुजरातचा RTO checkpost, सध्या बंद आहे. महाराष्ट्राचा कधी बंद होतो काय माहीत. ॲक्च्युली महाराष्ट्राचं जोपर्यंत <laughs> लाडकी बहिणींचं पोट भरत नाही तोपर्यंत <laughs> चालूच राहणार आहे ते. <laughs> यहाँ से लो और वहाँ दो, बस. लाडक्या दाजींकून घ्या आणि लाडक्या बहिणीला द्या.
हो, दगड बघा, दगड किती लांब गेला. बाई शपथ, आपल्या टायर घालणं उडून. मित्रांनो, कॅमेरा ऑन केला, राईट साईडचा टायर घालून दगड भरकन उडून तिकडं. विषय बघा, आपण आलो आहे महाराष्ट्र बॉर्डरवरती. हे इथं महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट, लुटमारूंचा अड्डा, लुटारूंचा अड्डा. चला, फायनली क्रॉस झालोय. आता आपण नाशिक एंटर होऊन जाऊ. आता वाजलेत बघा संध्याकाळचे लगभग 5:30. बाप रे, बोकाळा आजचा दिवस. आज काय पोचत नाही आपण. मित्रांनो, आता आहे ना घाट सेक्शन, म्हणजे महाराष्ट्र एंटर केल्यानंतर जो घाट लागतो ना, जो लास्ट टाइम आपल्याला जाम लागलेला, तो सुरू होतोय. ठीक आहे, एक गंमत बघायची तुम्हाला. आता इथं बघा, लाल लाल दाखवतोय, 19 मिनिटं प्लस दाखवतोय. किती? 19 मिनिटं प्लस. आणि इथं अजिबात ट्रॅफिक नाही आहे. 19 मिनिटं प्लस दाखवतोय आणि ट्रॅफिक नाही आहे अजिबात. म्हणजे काय भानगड आहे? गुगल मॅप हँग झालाय का काय, काय माहीत. एवढ्या गाड्या तर लागल्या तिथं, पण खरंच पुढं जाम आहे का, हे सगळं पॅक आहे, काय माहिती नाही बरं का. विचारू लागा एखाद्या गाडीवाल्याला विचारू. ओ, पॅक आहे का पुढं? अरे, जाम है क्या? जाम है ना? नाही, हा, ठीक आहे. वो तो गाडीवाले तर म्हणते ते जा म्हणून. इथे लाईन लागली. <laughs> गुगल मॅप झूट नाही बोलता क्या? जाऊ शकतो वाटतं, कारण की पुढे रस्ता मोकळा आहे. आपण इकडून जाऊ. मोठ्या मोठ्या गाड्या सगळ्या लाईनीतच लागल्यात. काय समोरून गाडी आली तर आपण राईटला दाबू शकतो, म्हणून इकडून टाकली गाडी. ओ तेरी भैंस की आख रे बाबा बाबा बाबा, लय जोरात आलता गाड्या. <laughs> अरे, खरंच जाम आहे मित्रांनो. मला तिथनं रेड दाखवलंय, पण एवढं जाम असेल वाटलं नव्हतं मला. बघू आता एक कुठपर्यंत जाम आहे. एक ठिकाणी आहे मोकळं आहे बघा, आता इथून इथून मोकळं आहे. थोडं मोकळं, थोडं जाम, थोडं मोकळं, थोडं जाम दिसतंय नाही का? बघू चला कुठपर्यंत जाम आहे. मित्रांनो, जाम बघा जाम. बापरे, रस्ता बघा, गाड्या बघा कुठून जाम आहे यार. हे बघा आता, बापरे, उधर से लेके पुरा ये देखा, इथून पूर्ण हे हे बघा, हे बघा, तिथून जाम आहे पूर्ण इथपर्यंत. म्हणजे हे इथं जबरदस्त. आणि त्यानंतर न ह्यो जाम पूर्ण आलाय इथं. आपली गाडी इथं लागलेली. हे पूर्ण असा असा पार फिरून फिरून इकडपर्यंत जाम आहे, पूर्ण रोड जाम आहे. आता किती टाइम लागतोय काय माहित. लागले आपले, वाजले 12 आता.
मुझे आता नहीं है, ये सीख रही हूँ। अब ये सीख नहीं पा रही है तो ये सिखा नहीं पा रही है, तो मैं किस लिए पिट रहा हूँ, मैं ये नहीं समझ पाया हूँ। तो मैं उस पूरी सिचुएशन के माध्यम से कहना चाहता हूँ कि माता जी तो हाथ से ऑनलाइन स्कोर वाला ले ले रिमोट, क्योंकि अगर हम जीत भी रहे होंगे तो गलत काम है। बाकी ये तो बहुत खुशी है कि इन्होंने आपसे मिली है,
मित्रांनो, अंधार झालाय आता, गाड्यांची हालत अशी खराब झाली ना. आणि आपले हे फॅमिली मेंबर निघले, म्हणजे आपले व्हिडिओ बघतात. <laughs> त्यांनी मला म्हणले तुम्ही ते व्हिडिओ टाकला होता का? म्हणलं हा, आता ओळखलं का? हे बघा हालत खराब बाबा, एवढे मोठे मोठे कंटेनर. इथे जर मोसम तुटला ना बस गाडी अडकलीच. फुल डेंजरस टर्न आहे. कंप्लीट अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी आम्ही थांबलो बरं का, वरून उतरणाऱ्या गाड्या. बघा आता हे लय हालत खराब मित्रांनो, लय थांबत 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 जावं लागतंय. मित्रांनो फायनली 8 वाजता आपण निघलो बाहेर. किती वाजता काय बघा, टायमिंग बघा, 7:59, म्हणजे एक्झॅक्ट 8 वाजता आपण ट्रॅफिकमध्ये बाहेर निघलो. ठीक आहे, आता हे लटकणार. इकडं झोपून जा रे, जाऊ नका खाली, इकडं झोपा, नका जाऊ रे खाली. <laughs> पाट पाट निघा सगळे, म्हणजे येऊन एकच होईल. <laughs> फुल जाम आहे मित्रांनो, फुल आहे बघा ट्रॉफिक, फुल टू जाम आहे, फुल टू जाम. लय लांबडी लाईन असणार आहे, लय लांबडी. चला आता आपण इथं निघलोय, चला बघू आता कुठलं ड्राईव्ह करू शकतो. 8 वाजले इथंच. <laughs> चाकणला पोहोचायचे आपल्याला, तिथं आपली गाडी खाली होणार आहे. ठीक आहे, चला. गुड मॉर्निंग मित्रांनो, दुसऱ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मी आता आहे मोशीमधनं जे चिखलेले होतो ना तिथं, म्हणजे फायनली मी पुण्यामध्ये पोहोचलोय. ॲक्च्युली मी रात्रीच पोहोचलो असतो, पण जरा लेट झाल्यामुळे मी चाकणच्या अलीकडे ज्या का धाब्यावरती गाडी लावून झोपलोय. आता सकाळचे बघा किती वाजलेत, 8 वाजून झाले 46, म्हणजे 8:45 वाजलेत. आपली गाडी पाठीमागं खाली होती. आणि ही सिरीज मित्रांनो एवढ्या लवकर संपली ना. किती एपिसोड झालेत आपले? 1, 2, 3 आणि 4. हा 4 व्हिडिओ झाले असेल आणि चारही मराठीमध्ये कव्हर केलेत आपण. ठीक आहे, तर तुम्हाला ही सिरीज कशी वाटली एकदा कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. याच्यामध्ये आपला काय लॉस नाही, याच्यामध्ये प्रॉफिटच झाला आपल्याला. हे भाडं आपलं लवकर झालं, कमी टायमामध्ये जास्त कमाई झाली. आणि आपला 10 तारखेला EMI असतो, तर आज 5 तारीख आहे, अजून आपल्यापाशी 5 दिवस आहे. जर या 5 दिवसामध्ये कुठलं लांबचं भाडं आलं तर अजून आपला म्हणजे हप्ता कव्हर होऊन जाईल. म्हणजे हे आपले प्रॉफिट म्हणायचं या महिन्यातलं, नाही का. म्हणजे खर्च जाऊन प्रॉफिट, तर नो टेन्शन. मागचं पण भाडं आपलं चांगलं स्ट्रॉंग झालेलं आहे. बँगलोरवरून आपण आलो होतो, ते बी भाडं चांगलं तगडं झालं. त्याच्यानंतर दिल्लीचं थोडंसं आपण लॉस झालं होतं. तर मला काय वाटतं मित्रांनो, मला एक सांगा, आपण एक महिना असा कव्हर करू की महिन्यामध्ये आपण किती प्रॉफिट कमवतो नाही का, एक टार्गेट ठेवून काम करू. आउट स्टेशन म्हणजे बाहेर, आपण बाहेरच चालतो नाही का. तर तुम्हाला कसं वाटतं याच्याबद्दल, या आयडियाबद्दल तर कमेंट करून सांगा. का जर मी करावं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि भरपूर असा प्रतिसाद दिला पाहिजे तुम्ही. मराठी व्हिडिओज मी बनवतोय, भरपूर लोक म्हणत होते सोमनाथ भाऊ मराठी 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 मराठीमध्ये बनवा, तर आता फायनली मराठीत बनवतोय. तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि आपल्या मराठी माणसापर्यंत पोहोचवा. तर चला आता या ब्लॉगला इथं संपू आणि जाऊ घरी. आणि नेक्स्ट सिरीज तुम्हाला कुठली बघायची कमेंट करून सांगा. शक्यतो मी प्रयत्न करेल की आता साऊथ नाहीतर मग माझा प्रयत्न चालले बाबा काश्मीर वगैरे त्या साईडला जायचे, पण ह्या थंडीच्या दिवसामध्ये नको नको वाटते. पण बघू, तरी पण आपल्याला नशीब कुठं घेऊन जातं काय माहिती नाही आहे. माझं सिक्स सेन्स सांगतो मी तुम्हाला, एक साऊथ चेन्नई नाहीतर तामिळनाडू, चेन्नई म्हणजे तामिळनाडूमध्ये येतं, चेन्नई साईडची ट्रिप येऊ शकते आपल्याला. अजून इन्क्वायरी आली नाही, पण माझं सिक्स सेन्स सांगतोय, बघू काय होतं, सक्सेस होते का. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.